नमस्कार. लेदरबॉल क्रिकेटचा टी ट्वेंटी फॉर्मॅट अस्तित्वात आला आणि क्रिकेटपटूंना डग आउटची ओळख झाली. याआधी कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये पॅव्हेलियन होतं. डग आउट हे त्याचंच एक शीघ्र कृती दल असं म्हणता येईल. डगआउटमध्ये प्रशिक्षक, सहाय्यक प्रशिक्षक, गोलंदाजी प्रशिक्षक, ज्येष्ठ खेळाडू, स्थानिक मार्गदर्शक आणि सहकारी क्रिकेटपटू असतात. अधिक वरच्या स्तरावर physiotherapist, mental conditioner, man manager, throwball तज्ज्ञ या आणि अशा आणखीन जबाबदारीची माणसं सुद्धा असतात. दिनेश व्यास चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं मालवणच्या टोपीवाला बोर्डिंग ग्राउंडवर सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते अकरा मे दरम्यान लेदर बॉल क्रिकेटचं तालुकास्तरीय उन्हाळी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात सहभागी क्रिकेट इच्छुक खेळाडू, शिबिरार्थींनी लेदर बॉल क्रिकेटच्या डगआउटचा उंबरठा अनुभवला. त्यांची डगआउटची ओळख कशी झाली ते बघूया सविस्तर. मालवणमधील टोपीवाला बोर्डिंग ग्राउंडवर दिनेश व्यास पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने व संजय विजय मांजरेकर यांच्या सहकार्याने मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आयोजित मालवण तालुकास्तरीय लेदरबॉल क्रिकेट उन्हाळी प्रशिक्षण शिबिर नुकतंच संपन्न झालं. सत्तावीस एप्रिल ते अकरा मे दरम्यान हे प्रशिक्षण शिबिर सकाळी सात ते साडेनऊ या वेळात आयोजित करण्यात आलं होतं. तांत्रिक कारणांनी दहा मे दोन हजार पंचवीस रोजी या शिबिराची सांगता झाली. या शिबिरात मुंबईतील नामवंत क्रिकेट खेळाडू तसेच राष्ट्रीय क्रिकेट अकादमी प्रमाणित प्रशिक्षक श्री आशिष परुळेकर यांनी प्रशिक्षण दिलं. शिबिरादरम्यान आठ मे रोजी ज्येष्ठ कसोटीपटू व तंत्रशुद्ध फलंदाज श्री संजय मांजरेकर यांनी शिबिरार्थींसोबत संवाद साधला. प्रशिक्षक आशिष परुळेकर यांच्यासोबत सहाय्यक प्रशिक्षक संदीप शिरोडकर यांनी शिबिरार्थी मुलांना लेदरबॉल क्रिकेटचे बारकावे समजावले आणि ते नियमितपणे कृतीत उतरवण्यासाठी त्यांच्यातील प्रत्येकाशी दररोज सल्लामसलत केली. मैदानात प्रवेश करण्याआधी जाळ्यामध्ये गोलंदाजी, फलंदाजी, यष्टीरक्षण यांच्या मुळाक्षरांशी मुलांची ओळख करून देण्यात आली. प्रत्यक्ष मैदानावरील खेळ आणि वावरसुद्धा मुलांनी अनुभवला. या शिबिरादरम्यान मालवण तालुका cricket association, Malvan sports association यांचे पदाधिकारी व सदस्य, आजी माजी लेदरबॉल क्रिकेट खेळाडू यांनीही शिबिरार्थींसाठी प्रोत्साहनपर उपस्थिती दर्शवली. या शिबिराचे संकल्पक, क्रिकेट संघटक तथा माजी लेदरबॉल क्रिकेट खेळाडू जयंत गवंडी व सहकारी त्यांच्यासोबत बोर्डिंग ग्राउंडवरील क्युरेटर सदस्य शिबिरार्थींसाठी जातीने उपस्थित होते. या लेदरबॉल क्रिकेट उन्हाळी प्रशिक्षण शिबिराला सहकार्य केलेल्या सर्वांची मुलांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या शिबिरात सहभागी शिबिरार्थी मुलांनी डगआउटचा उंबरठा दिसला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. शिबिरातील एन सी ए तथा राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचे प्रमाणित मुख्य प्रशिक्षक आशिष परुळेकर यांच्याशी आपण संवाद साधला तेव्हा ते काय म्हणाले ते पाहू.
पहिलं सांगायचं म्हणजे मी ज्या इंटेन्शनने आलेलो तो ऑब्जेक्टिव्ह माझा अचीव झाला आहे. याचा अर्थ सांगायचा म्हणजे की अ, पहिल्या दिवशी बत्तीस मुलं आलेली आणि शेवटच्या दिवसापर्यंत पंचवीस सव्वीस मुलं कन्सिस्टंटली येत होती. सो तिथेच मला त्यांचा इंटरेस्ट दिसून आला. That is one objective. आणि माझा दुसरा ऑब्जेक्टिव्ह होता की मालवणमध्ये या लेवलचं ट्रेनिंग झालं आहे की नाही मला माहिती नव्हतं. मग मला कळलं की झालं नाही आहे. सो मला ते क्रिकेटचं जे एज्युकेशन असतं ते दिलं पाहिजे, तर फाउंडेशन तयार केलं तरच मुलं अ, पुढे सक्सेसफुल होऊ शकतात. सो मा आधी मी सुरुवातीला बोललेलो की मालवणमध्ये मला एक टॅलेंट बघायची होती काय लेवल आहे आणि मग ती वरच्या लेवलला न्यायची होती by teaching them the nuances. गेमचे जे नुआन्सेस असतात ते डीप जाऊन त्यांना कोणी सांगितलं नसेल आधी, तर तो ऑब्जेक्टिव्ह अचीव झाला. अ, ह्याच्यात एक मोठं पॉझिटिव्ह मला दिसलं की फिल्डिंग लेवल ह्या मुलांची एवढी चांगली होती, ग्राउंडची कंडिशन एवढी चांगली नाही आहे, पण त्यांना समहाव एक नॅचरल अँटिसिपेशन आहे. मे बी ते खूप खेळले त्याच्या या टाईपच्या ग्राउंडवर, तर ते मला खूप बेनिफिशियल वाटलं की मला जास्त त्यांना समजावं नाही लागलं. फक्त टेक्निक असतात, फिल्डिंग कसं करायचं, थ्रो कसं करायचं हे त्यांना सांगितलं आणि ते पण ते ॲब्झॉर्ब करत होते, which is a big plus फ्युच फ्युचरसाठी. At the same time बॉलर्समध्ये पण खूप ॲबिलिटी दिसली. थोडंसं कमी वाटलं म्हणजे बॅट्समन ज्यांना स्किल्स, ऑब्व्हियसली बॅटिंगचे स्किल्स जास्त डिफिकल्ट असतात, तर ते त्यांना नेक्स्ट राऊंड जेव्हा मी जेव्हा जर त्यांचं नेक्स्ट कॅम्प झाला तर I will मी परत येऊन त्यांना ते सगळे आणखीन डीप शिकवीन. पण ओव्हरऑल या फिफ्टीन डेजमध्ये खूपच पॉझिटिव्ह बोलण्यासारखं आहे आणि I am very happy about the development. Actually पेरेंट्सना मला एक मीटिंग करायची होती, पण सडनली हे पॉलिटिकल डेव्हलपमेंट झाल्यामुळे आपलं कटशॉर्ट झालं आणि ती पेरेंट मीटिंग झाली नाही. पण मला पेरेंट्सना मेनली हे सांगायचं होतं की क्रिकेट हा गेम एक हार्डवर्क आहे, प्युअर हार्डवर्क आहे आणि स्किल सेट्स पण आहेत. तर त्या हे दोन्ही जर केलं तरच सक्सेस तुम्ही मिळू शकतो. आपण सगळेजण बसून टी व्हीवर बघतो आणि सगळेजण फटके मारत असतात, विकेट जात असतात, तर फार सोपं वाटतं, पण तसं नाही आहे. क कंटिन्युअस प्रॅक्टिस केलं पाहिजे, तेच तेच गोष्ट परत केलं पाहिजे, हे मी पेरेंटना सांगणार होतो. सो माझा ॲडवाईस पेरेंट्सना असं आहे की मी इनफॅक्ट बिफोर that me individually काही काही सिलेक्टेड मुलांच्या पेरेंट्सना फोन करणार आहे आणि त्यांना सांगणार आहे काय करायचं आहे. तर आता हेच सांगू इच्छितो की तुम्ही त्यांना फिजिकल ट्रेनिंग, मान्सूनमध्ये फिजिकल ट्रेनिंग करायला सांगा आणि कन्सिस्टंटली जे मी ॲडवाईस केला आहे की प्रत्येकाचे शॉर्टफॉल्स त्यांना सांगितले गेलेत आणि ते कसे इम्प्रूव्ह करतील ते पण त्यांना सांगितलं गेलं, तर त्यांना विचारा की तुम्हाला काय सरांनी सांगितलं आहे आणि ते कसं करायचं. ह्याच्यावर थोडंसं मुलांवर प्रेशर ठेवलं घरना तर मग ते दोन्हीकडनं प्रेशर टाकली, मुलांना पण तेवढाच इंटरेस्ट राहतो. नाहीतर जर दोन तीन महिन्याची आता गॅप पडली तर परत जेव्हा नेक्स्ट टाइम आपण दिवाळीचा कॅम्प करू की ते ए बी सी डीपासून सुरू करावं लागेल, which will be difficult. So माझा ॲडवाईस आहे की त्यांच्याशी बोला आणि थोडंसं स्पोर्ट्स बॅकग्राऊंड, स्पोर्ट्समध्ये मालवणमध्ये स्पोर्ट्समध्ये काय होतं आहे ह्याच्याकडे लक्ष द्या. Especially boarding ground, Malvan boarding ग्राउंडमध्ये जर काही कम्युनिकेशन येत असेल, काही क्रिकेटचे कॅम्प होणार असतील, तर या सगळ्याकडे लक्ष द्या आणि इनिशिएटिव्ह घेऊन आणि कॉन्टॅक्ट करा ऑर्गनायझर्सना. त्याच्या त्याच्यामुळे तुमचा पण इंटरेस्ट दिसेल आणि मुलांचं पण तेवढंच मोटिवेशन राहील.